इचलकरंजी शहरामध्ये शंभूतीर्थाचं ना भूतो ना भव उद्घाटन 2 दिवसापूर्वी झालं. आपल्यावर राजा काय सांगाल? तुम्ही बघितलं असेल इचलकरंजी शहराचं शंभूतीर्थ आणि शिवतीर्थ, काय सांगाल?
नाही, खरं म्हणजे मला ह्या उद्घाटनाच्या अनावरणाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहता आलं नाही. राहुल आवाडे साहेबांचा आग्रह होता, पण नागपूरला गडकरी साहेबांबरोबर इतर काही कार्यक्रम होते, तेव्हा त्या दिवशी मला काही इकडे येता आलं नाही. पण अतिशय इथं आल्यानंतर एक स्वाभिमान जागृत करणारं हे स्थान आज इथं शंभूतीर्थाचं उभा केलेलं आहे. आणि जी आपली महाराष्ट्राची मराठी माणसाची जी ओळख आहे, ही आपण हे कडेकपारीत राहणारा मराठी माणूस होता आणि तसंच आज हे संपूर्ण जे शंभूतीर्थ आहे हे दगडामध्ये आज इथं उभा केलेलं आहे आणि मुख्यमंत्र्यांच्या हस्ते, देवेंद्रजींच्या हस्ते हा कार्यक्रम झाला आहे. फार मोठा जनसमुदाय, म्हणजे मला जे सांगितलं होतं की लाख 2 लाख लोक या अनावरणाच्या प्रसंगी इथं उपस्थित होते. आणि मी जे आज छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांच्यावर असणारं जे निडळ प्रेम, श्रद्धा, हे सगळं जे आहे ते त्याचं प्रतीक आहे.
फडणवीस साहेबांनी कौतुक केले की 8 महिन्यामध्ये हे सगळं तयार झालं आहे, त्याकडे कसं पाहता?
नाही, खरंच आहे, एवढं सगळं काम 8 महिन्यात उभा करणं ही काय सोपी गोष्ट नाही, कारण शेवटी कुठलंही काम हातात घेतलं की अडचणी येतच असतात. पण सगळं नियोजन योग्य पद्धतीनं करून आज हे सगळं झालं आहे. आणि राहुलजींचं खरं म्हणजे आणि सगळी समिती त्यांची जी आहे त्यांच्याबरोबर, या सगळ्यांचं कौतुक केलं पाहिजे, अभिनंदन केलं पाहिजे की एवढा सुंदर परिसर आणि एवढं सुंदर सगळं हे म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा असेल आणि त्याचं सर्व चबुतरा वगैरे जे काय सगळं हे केलं आहे, हे 8 महिन्यात करणं हे नक्कीच म्हणजे आश्चर्याची गोष्ट आहे.
इचलकरंजी शहरामध्ये शिवतीर्थ आणि शंभूतीर्थ बैलांनी एक प्रेरणास्थान आहे शहरामध्ये, त्यामुळं शिवभक्तांमध्ये एक आनंदाचं वातावरण पसरलेलं आहे.
नाही, आता एवढं सुंदर हे उभं राहिल्यानंतर 100% शिवभक्तांमध्ये आनंदाचं वातावरण असणारच आणि नक्की म्हणजे छत्रपतींचा आशीर्वाद हा या सर्व हे उभारणीमध्ये आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याची आता पुढं देखरेख करण्यामध्ये जे सगळे आहेत त्यांना 100% मिळेल. आणि त्याचप्रमाणे राहुलजींना पण छत्रपतींचा आशीर्वाद हा नक्की त्यांच्याबरोबर राहील, त्यांना मिळेल अशी मला खात्री आहे.
आज तुम्ही भाजपचे प्रभारी म्हणून इथं आलात, काय सांगाल? निवडणुकीचे बिंगुल वाजले, राज्यामध्ये 29 महानगरपालिकेचं निवडणूक आहेत, कसं वातावरण वाटतंय Mahayuti साठी आणि भाजपसाठी?
नाही, Mahayuti आणि भाजपच्या माध्यमातून आम्ही म्हणजे राज्यात आज वर्षभर आम्ही काम करतोय सरकार आल्यापासून आणि राज्यामध्ये अनेक मोठमोठे प्रकल्प देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली पार पडलेले आहेत. आज राज्यामध्ये मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक येते आहे, ज्याच्यामुळं नोकऱ्या वगैरे ज्या आहेत त्या उपलब्ध होणार आहेत. सरकारी नोकऱ्या वेगवेगळ्या विभागांमधल्या आज 1 लाखापेक्षा पण जास्त नोकऱ्या ह्या आत्तापर्यंत शासनानं दिलेल्या आहेत, शासनाच्या वेगवेगळ्या विभागामध्ये. विकास कामांच्या बाबतीत पण त्याच पद्धतीनं आज सर्व शहरांना न्याय देण्याचा प्रयत्न चालू आहे. ज्या ज्या योजना आपण चालू केल्या होत्या, विरोधकांनी टीका केली, लाडकी बहीण योजना इलेक्शनला पुरतीच आहे, बंद करणार. कर्जमाफीबद्दल परवा स्वतः मुख्यमंत्री नागपूरमध्ये स्वतः ते बोललेले आहेत की कर्जमाफी आम्ही योग्य पद्धतीनं आणि योग्य वेळेला आम्ही करणारच. या सगळ्या गोष्टी आहेत आणि लोकांचा भाजपवर विश्वास आहे, नरेंद्र मोदींवर विश्वास आहे, देवेंद्रजींवर विश्वास आहे. फरक जो आपल्या आजूबाजूला होतोय, जो झालाय तो लोकांना दिसतोय. भारतीय जनता पार्टीनं तो फरक घडवून दाखवला आहे. आज इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीत बघितलं तर इन्फ्रास्ट्रक्चरची पण फार मोठी कामं चालू आहेत. काही ठिकाणी थोडंफार कॉन्ट्रॅक्टर वगैरे यांच्या जरा आडमुठेपणामुळं म्हणा किंवा योग्य नियोजन नसल्यामुळं अडचणी आल्या आहेत, पण त्याच्यावर पण आपण मार्ग काढून आता मध्यंतरी आपला Kolhapur सातारा Kolhapur हायवे जो आहे त्याच्याबद्दलसुद्धा सन्मान्य गडकरी साहेबांनी एक 5-6 दिवसापूर्वीच दिल्लीमध्ये बैठक घेऊन जे कॉन्ट्रॅक्टर काम करत नाहीत त्यांना ब्लॅकलिस्ट करून काढून टाकण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळं ही कामं मोठी आहेत, थोडा वेळ लागतोय, पण ही चांगल्या पद्धतीनं पूर्ण होते.
किती महापालिकेवर Mahayuti चा झेंडा फडकेल 29 पैकी?
सर्वच आम्हाला खात्री आहे की भारतीय जनता पार्टी आणि Mahayuti आणि देवेंद्रजी फडणवीसांचं जिथं जिथं नेतृत्व आहे तिथं तिथं सर्व ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि Mahayuti यशस्वी होणार.
संपूर्ण महापालिकेमध्ये संपूर्ण जर आपण जर बघितलं तर Mahayuti चा झेंडा फडकेल. कॅमेरामॅन निखिल विशेष, मी सैना जाधव, TV9 Marathi, Ichalkaranji.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.